नमस्कार. amol kolhe हे उत्तम अभिनेता, डॉक्टर, प्रभावी वक्ता व राजकारणी म्हणून ओळखले जातात. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिकेत व चित्रपटात विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर वर्षानुवर्षे अधिराज्य गाजवले आहे. त्यांनी साकारलेली शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांची भूमिका प्रचंड गाजली व यातूनच ते घरघरात एक उत्तम अभिनेता म्हणून प्रसिद्धी झोतात आले. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर अमोल कोल्हे यांना एकुलती एक मुलगी असून तिचे नाव आद्या कोल्हे असे आहे. आद्या ही तिच्या वडिलांप्रमाणेच दिसायला अतिशय सुंदर व हुशार आहे. तिने सोनी मराठी वाहिनीवरील स्वराज्य सौदामिनी तारामणी या प्रचंड गाजलेल्या मालिकेत तारा राणीच्या बालपणीची भूमिका साकारली आहे. या मालिकेत बापलेकीची जोडी ही पहिल्यांदाच एकत्र झळकली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अमोल कोल्हे यांचा अभिनय आवडतो का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.